होणाऱ्या बायकोला दिवाळीसाठी नवीन ड्रेस घेतल्यानंतर आम्ही निघालो मम्मीला गिफ्ट घेण्यासाठी, कारण मम्मीनं दिवाळी दिवशी मम्मीला काहीच गिफ्ट घेतलं नव्हतं, तर ते गिफ्ट घेण्यासाठी गेलो होतो प्रियंता ज्वेलर्समध्ये. इथं आम्ही आमची खरेदी केली. त्याच्यानंतर आम्ही आलो सँडविच खायला. प्रियंता ज्वेलर्स हे कोल्हापुरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ, छत्रपती शिवाजी महाराज चौक जवळच आहे, तर इथे नक्कीच जाऊ शकता आणि खूप भारी त्यांनी सर्व्हिस देतात. आणि त्याच्यानंतर फायनली आम्ही घरी आलो आणि मम्मीला हे सरप्राईज दिलं आणि मम्मी पण खूप खुश झाली. त्याच्यानंतर मम्मीनं ते ओपन केला, त्याच्या त्याच्यामध्ये काय आहे ते बघून घ्या. तर त्याच्यामध्ये मी एक मस्तपैकी छान असं पैंजण आणलं होतं. पैंजण मम्मीला प्रचंड आवडलं. त्याच्यानंतर मी खुश होतो, कारण मला इथं गिफ्ट मिळालं होतं प्रियंता ज्वेलर्सवाल्यांकडून आणि मला उपयोगी असं एक गिफ्ट म्हणजे त्यामध्ये होता थर्मास, जो की मला मी जेव्हा पारायण करतो त्यावेळेला बाहेर चहा घेत नाही, त्यावेळेला मला ह्या थर्मासमधून चहा घेऊन जाऊ शकतो असा मी एकंदरीत विचार केला आणि खूप खुश झालो. तुम्हाला पैंजण कसं वाटलं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.